पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघातील मतदानास दोन दिग्गज नेत्यांसह एकूण सोळा उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. सकाळपासूनच युवा पिढीसह ज्येष्ठ नागरिक देखील मतदानासाठी मतदान केंद्रावर उपस्थित असल्याचे चित्र दिसून येत असून विशेष करून दुपारी भर उन्हात देखील युवा पिढीसह वृद्ध मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगेत उभे राहून आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावताना दिसत होते. त्यामुळे कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये एक वेगळी ऊर्जा जाणवत होती. पुसेसावळी शहरासह संपूर्ण तालुक्यात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखत पोलीस बंदोबस्तात सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदारांचा उत्साह पाहता तालुक्यातील मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता आहे.
माझे नाव कांताबाई मुकुंदराव माने, पुसेसावळी. मी बालवाडी शिक्षिका आहे. मी एवढं म्हणजे एकोणीसशे छप्पन माझी जन्मतारीख. एवढं वय असूनसुद्धा मी मतदानाचा हक्क बजावला आणि मतदान केलं. तर सर्वांनीसुद्धा मतदान करावं, बस.
मी सूरज दळवी, गावचा पोलीस पाटील. आज या ठिकाणी सकाळपासून मतदानाला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आबालवृद्ध व तरुण पिढीने चांगला उत्स्फूर्त प्रसाद प्रतिसाद दिलेला आहे आणि शांततेत मतदान चालू आहे.
आज सातारा लोकसभेचं जे मतदान चालू आहे पुसेसावळी गावामध्ये, तर परगाव पर परगावातून काही लोक आलेले आहेत मतदानाचा हक्क बजावताना, तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जे जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
मी अमजद सय्यद बागवान. मी कामानिमित्त राहायला सातारमध्ये असतो, सातारा शहरामध्ये. माझं पुसेसावळी हे गाव आहे आणि मी आज अ, या मतदानाच्या निमित्तानं पुसेसावळी गावामध्ये आलेलो आहे आणि माझा मतदानाचा अधिकार मी इथं बजावलेला आहे. या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिला आपल्याला आणि त्या मतदानाचा अधिकार आपण कशा पद्धतीनं वापर केला पाहिजे ह्या पुढच्या पिढीला कळण्यासाठी, आपल्या मुलांना कळण्यासाठी किंवा मतदान किती जरुरी आहे. मी अगदी भरपूर काम होतं मला दुकानामध्ये सातारमध्ये, पण ते बाजूला ठेवून माझं संपूर्ण कुटुंब माझ्या स्वखर्चातून मी पुसेसावळी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि मी माझा मतदानाचा अधिकार पूर्णपणे बजावलेला आहे. कारण या मतातून मी नक्कीच या देशाला एक नवीन विकासाची दिशा देऊ शकतो. माझा देश विकासावरती नेण्यासाठी माझं एक मत फार गरजेचं आहे. ही भावना माझ्या मुलांमध्ये रुजावी ह्यासाठी मी माझा मतदानाचा अधिकार बजावलेला आहे.
माझं पहिलंच मतदान होतं यंदा, तरी मा मला मतदान करून खूप छान वाटलं. मग आता जे उमेदवार आहेत त्यांनी त तरुण पिढीसाठी काहीतरी उद्योगाचे म्हणजे नोकरीचे सुवर्ण संधी बघावी काहीतरी.
Shahrukh Bagwan, V M news मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सातारा जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात पुसेसावळी गावामध्ये मतदानाचं चित्र दिसत आहे. तर आज मतदान जे चालू आहे आणि मतदानाला लोकांचं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. युवा पिढीसह ज्येष्ठ नागरिक असं भर उन्हात, कडक उन्हात जे मतदानाला येत आहेत. इथे जे आपण पाहत आहोत की मतदान एकदम शांततापूर्ण शांततापूर्ण चाललेलं आहे. आज लोकसभेच्या जे उमेदवार आहेत त्यांचं जे भवितव्य आहे त्या पेटीत बंद होणार आहे. तर भविष्यात आता जे येणारा खासदार कसा आहे हे आपण जाणून घेऊ लोकांतर्फे आणि यु युवा पिढीमध्ये व ज्येष्ठ नागरिकांमध्ये काय प्रतिसाद आहेत हे आपण जाणून घेणार आहोत आणि हे मतदान कसं चाललं आहे पुसेसावळीमध्ये शांततेनं हे आपण जाणून घेणार आहोत. पाहत रहा V M news Marathi.